बहिणीनो, मी हेडेव काढते, हसून खेळून समजायसोबत राहते, पण कैला खपत नाही या. अशा मला दोन दोन बाया म्हणल्या की आम्ही तू हेडव काढतोस, तू मार बी खाऊ शकतीस एखादी बार. मी मार कमन खाईनी ना करून कोणाचा. हं? जर त्यांच्या अंगात बळ आहे म्हणून जर त्यांनी मला मारलं तर त्यांना बी कुणी नाही कुणी दुसरं मारू शकन ना. हं? आणि विनाकारण कोणावर अति करणं, माणूस सहन करून घेऊ शकते पण देव नाही ना सहन करणार. हं? बरं, ताकदीच्या बळावर हाणलं तरी काय हरकत आहे की म्हणून आपल्या अंगात ताकद नाही भांडणं खेळायपुरती. आपले हाडं झाले उसं तुडू तुडू कुडू कुडू. आणि जर एखादीला हाणायचं असलं, मी हेडेव काढते त्याच्याबद्दल, अगर कशाबद्दल, त्यांच्या मनातच काय राग असल्याला त्यांनी मला हाणलं तर त्यांना देव तरी बघूनच घेईन ना. देव काय एवढं झोपलेला आहे का? पण कुणी कोणाला म्हणून आहे आम्ही तुला हाणतान, तुला कुणीतरी हाणीनच म्हणून, हे म्हणणं चुकीचं आहे. पुढल्याचा विचार करावं लागतं की पुढल्याच्या जीवाला काय लागन, त्याला कसं वाटन म्हणून. हं? उचलायची जीभ टाळ्याला लावायची, काही बी बोलायचं. पण हे आहे का, माणूस सहन करू शकते पण देव नाही आहे. मला हाणलं तर त्यांना बी कुणी नाही कुणी हाणीनच, मला म्हणले तर त्यांना बी म्हणीनच. मी एवढं धरलं आहे की आपल्याला जिथपर्यंत सहन होतं आहे तिथपर्यंत आपण सहन करायचं. नरड्याला येऊस तर पुन्हा नाही सहन होईल असतं, पण तो पुढचा पर्यंत पुढल्या पुढे तर आहेच की बघायला. पण असं म्हणून नाही या.